नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे शहराच्या स्वच्छतेसाठी केवळ प्रशासन नव्हे तर प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेत भव्य स्वच्छता अभियान संपन्न दीपावलीपूर्वी शहर स्वच्छ करण्याचे जनसेवा फाउंडेशनचे आवाहन जनसेवा फाउंडेशन व विश्व हिंदू परिषद संयुक्त विद्यमाने बारा ऑक्टोबर रोजी शहरात भव्य स्वच्छता अभियान राबविण्यात आले आगामी दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर शहर स्वच्छ सुंदर आणि कचरामुक्त ठेवण्याचा संकल्प या उपक्रमाद्वारे करण्यात आला या अभियानात स्वयंसेवकांनी रस्त्याच्या कडेला पडलेला कचरा प्लास्टिक व इतर कचऱ्याचे ढिगारे हटवून परिसर नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी विविध घोषवाक्य आणि जनजागृती रॅलीचे आयोजनही करण्यात आले या प्रसंगी प्राध्यापक सोनावणे म्हणाले दीपावलीच्या अगोदर शहरातील सर्व रस्त्यांच्या कडेला पडलेले कचऱ्याचे भी तात्काळ हटविण्यात आले अन्यथा आम्ही संबंधित कार्यालयासमोर जनआक्रोश आंदोलन करण्यास बाध्य होऊ आपल्या परिसरातील कचरा वेळोवेळी टाकून स्वच्छता राखल्यास आपण स्वच्छ आणि निरोगी शहर घडवू शकतो या उपक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला तिसगाव चौथरी ते एन आर बी कंपनी या रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असून रहिवाशांनी कचरा ओढून त्यांचा रहिवाशी भागात येतो तसेच मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली असते त्यामुळे लहान मुले वयवृद्धांच्या आरोग्यात धोका निर्माण झाला खिडकी उघडताच प्रचंड वासे तो जेवणही गड्याखाली जात नाही या त्रासापासून मुक्त करावे अशी मागणी नागरिकांनी केली प्रशासन नुसते बघण्यापुरते राहिले आहे की काय की कारवाई करा अन्यथा लवकरच तुमच्या धान्यात कचरा टाकण्यात येईल असे प्राध्यापक सोनावणे यांनी सांगितले सेवा फाउंडेशनचे सभासद आहे महिलांनी मी म्हणते सर्वांनीच स्वच्छता केली पाहिजे महिलांनी घरातला कचरा जो आहे तो पुरुष मंडळी जवळ जा देऊन देत जाता येता सर्विस आणि ते बाहेर टाकून देत आहेत इकडं तर झालं काय कचरा गाडी येते कचरा गाडीमध्ये वेगवेगळा कचरा वेग करायचा असतो पण तो अर्ध्या महिला महिलांनी ही जनजागृती स्वतः केली पाहिजे त्यांनी घरातला कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे वेगवेगळा कचरा केला म्हणजे इथं जे घाण होते ते होणार नाही आणि आपल्या घरातला कचरा गाडीत कचरा गाडीत टाकला पाहिजे जर महिलांनीच हे केलं तर हे कचरा इथं होणार नाही कचरा झाला नाही म्हणजे प्रशासन बी तिथं थोडंसं लक्ष देईल प्रशासनाने इथं येऊन लक्ष दिलं पाहिजे कारण की मुलं आजारी पडतात वेगवेगळ्या वेग बिमाऱ्या चालू आहेत जर काही झालं समजा तर आपण सर्वांनी मिळून जर केलं तर ही स्वच्छता होईल प्रशासनाने बी लक्ष घातलं पाहिजे जर प्रशासनाने नाही लक्ष घातलं तर दिवाळीच्या आधी हा आम्ही कचरा ऑफिसला आणून नक्कीच टाकू नाही कचरा कुंड्या पण नाहीये प्रशासनाने कचरा कुंड्याची पण व्यवस्था केली पाहिजे आणि तो कचरा दर दोन दिवसाला पण घेऊन गेले पाहिजे नाही तर कचरा गाडी येतच नाही आणि ते कुंड्या जरी ठेवल्या आणि ते साफ नाही केल्या तर मग इथं सर्वजण आजारी पडतील आणि इथे मोठ्या संख्येने आमची पुढची भूमिका दिवाळीच्या आधी प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ की ऑफिस मध्ये हा कचरा आणून टाकण्यात येईल सर्व महिलांनी मिळून हा कचरा तिथं ऑफिस मध्येच आणून टाकण्यात येईल नाही तर इथे व्यवस्था प्रशासनाने अगोदर केलीच पाहिजे फाउंडेशन अजून आज खरं जर पाहिलं या बजाज मध्ये पूर्ण घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे आज या ठिकाणी जनसेवा फाउंडेशन विश्व हिंदू परिषद व गरुड झेप अकॅडमी याच्या संयुक्त विद्यमानाने आज या पूर्ण बजाज नगर परिसरामध्ये मंदिर असेल रस्ते असेल याचं पूर्ण साफसफाईचा अभियान हातात घेतलेलं आहे खूप सारा प्रमाणात कचरा आहे या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचं काम हे या येथील स्थानिक प्रशासनाचा आहे आणि त्यांनी ते सिडको असेल यांनी ते हातात घेतलं पाहिजे अशा सगळे जनतेची अपेक्षा आहे आणि त्या जनतेच्या अपेक्षाला धरून आज ह्या विश्व हिंदू परिषद जनसेवा फाउंडेशन व गरुड झेप अकॅडमीचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या उत्साहानं मोठ्या का जोमानं या ठिकाणी कचरा साफ करण्यासाठी ती मोहीम हातात घेत आहे आणि हा कचरा साफ होईलच परंतु हा खूप मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने या ठिकाणी सर्व प्रशासनानं विनंती करतो की या ठिकाणी लवकरात लवकर या बजाजनगर स्वच्छ करण्याचं काम या प्रशासनाने हातात घ्यावं जेणेकरून आता दिवाळी आलेली आहे दिवाळीमध्ये हा मोठा सण हिंदू धर्मामध्ये मोठा सण मांडला जातो आणि हा सणानिमित्त स्वच्छता पाहिजे जसं आपण घर गर, घरामध्ये सगळं स्वच्छता करतो घरातले सगळे भांडी कुंडी सगळे ज्या ठिकाणच्या पूर्ण घर हे स्वच्छ करून आपण दिवाळी हा सण उत्साह साजरा करतो पण आपल्या आजूबाजूचा परिसरच स्वच्छ नसेल तर आपण दिवाळी कशा पद्धतीनं साजरी करू या शासनाला प्रशासनाला याची या ठिकाणी या सिडकोला तर लाजच वाटली पाहिजे कारण आज सिडकोच्या हातात एम आय डी सीच्या आतामध्ये आता हा सगळ्यात महत्वाचा एरिया आहे आणि सगळ्यात या सिडकोनी आणि एम आय डी सीनी या आतात घेऊन या गोष्टी केल्या पाहिजे यानुसार आज ही मोहीम राबवण्यात येत आहे मी परत एकदा विनंती करतो सिडको प्रशासनाला आणि एम आय डी सी प्रशासनाला की त्यांनी लवकरात लवकर ही मोहीम हातात घ्यावी जेणेकरून आज आपण जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात कचरा हा साचलेला आहे आणि ह्या कचरा उकडण्याचं काम या दोन्ही गोष्टी या शासनाचा आहे या शिडको प्रशासनाचा आहे आणि एम आय डी सी प्रशासनाचा आहे तर आज ह्या नाही काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही हे काम हातात घेतलेलं आहे जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय पण हे प्रशासनाशिवाय ही गोष्ट शक्य होणार नाही एवढं बोलतो माझे दोन शब्द संपवतो स्थानिक ग्रामपंचायत सहकार्य स्थानिक ग्रामपंचायत सहकार्य करते ग्राम पण ऍक्च्युअल जर बघितलं तर कचरा साफ करण्यासाठी जे मोठे टेंडर्स निघतात ज्या गोष्टी मोठ्या मोठ्या लेवलवर होतात ह्या गोष्टी या ठिकाणी टेंडर्स निघून सुद्धा दहा पंधरा पंधरा लाखाचे टेंडर आहे महिन्याला हे कचरा या ठिकाणून कधीही साफ होत नाही आतापर्यंत नगर मध्ये साफच झालेलं नाही आहे सगळ्यांना विनंती आहे या स्थानिक प्रशासनाला की त्यांनी पट लवकरात लवकर ही मोहीम हाती घ्यावी जर ही मोहीम हाती घेतली नाही तर उद्या मोठ्या प्रमाणात हा विश्व हिंदू परिषद असेल किंवा जनसेवा फाउंडेशन असेल मोठा आक्रोश मोर्चा काढणार आहे यानुसार तुम्हाला आजच या ठिकाणी विनंती वाजा आक्रोश असं सांगू इच्छितो मी प्राध्यापक सोनोने जर हा लवकरात लवकर दिवाळीच्या अगोदर जर हा कचरा स्थानिक प्रशासनाने साफ केला नाही तर हा कचरा पूर्णपणे त्या सीच्या ऑफिसमध्ये आणून टाकल्या जाईल ही सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी मी स्वतःहून सांगतोय विद्यार्थ्यांचा भाग असा आहे की आपण जबाबदारी नाही का जबाबदारी माणसाची आहे पण स्थानिक प्रशासनाने तिथं कुंड्या ठेवल्या पाहिजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कचरा संकलनसाठी वेगवेगळे वेगवेगळ्या प्रत्येक चौकामध्ये त्या ठिकाणी मोठमोठ्या डस्टबिन ठेवल्या पाहिजे हे स्थानिक प्रशासनाची जबाबदारी ना माणसाने तो कचरा टाकायचा कुठं त्याच्यासाठी एक जागा नियुक्त झाली पाहिजे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडको काम करतं या एमआयडीसी काम करतं मग त्यांनी कोण कोणत्या आज सुविधा पुरवलेल्या आहेत एक प्रकारच्या बी सुविधा नाही आहे या सुविधा त्यांनी आज दाखवून द्याव्या त्यांनी दाखवून दिल्या तर मग जनता कशासाठी तो कचरा बाहेर टाकेल मग कचरा टाकायचं कुठं आज ना पण एवढे मोठे या ठिकाणी आज एम आय डी सी एरिया आहे एक लाखाची संख्या ह्या एमआयडीसी मध्ये राहते औद्योगिक परिसर आहे औद्योगिक परिसरमध्ये कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे याची व्यवस्था काय शास या प्रशासनाने दाखवून द्यावी विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आज कमीत कमी हजार विद्यार्थी आहे विश्व हिंदू परिषदेचे कमीत कमी या ठिकाणी पाचशे लोक आहे जनसेवा फाउंडेशनच्या महिला भगिनी आहे खूप साऱ्या या ठिकाणी कमीत कमी प्रत्येक चौका चौकामध्ये आमचे कमीत कमी एक हजार लोक काम करत आहे तर हजार लोकांच्या माध्यमातून जेवढा कचरा का आम्ही काय करू शकतो आम्ही फक्त स्वच्छता करू शकतो पण ते उचलण्याचं काम हे स्थानिक प्रशासनाचं आणि एम आहे त्यांनी ते उचललं पाहिजे आज प्रत्येक मंदिर परिसर असेल त्याचा आजूबाजूचा भाग असेल छोट्या छोट्या मध्ये आम्ही घेतलेला आहे